आनंद व्यसनमुक्ती केंद्रात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आनंद व्यसनमुक्ती केंद्र उदगीर येथील सर्व महिला कर्मचारी यांच्या नारी शक्ती सन्मानाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनी आनंद व्यसनमुक्ती केंद्रातील डॉक्टर योगेश्वरी कालेकर, कोमल किरण काळे, छाया कांबळे, शारदा गायकवाड, जयश्री कांबळे, प्रियंका चव्हाण, ललिता कांबळे या सर्व नारी शक्तींचा सन्मान शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन संस्थेचे सचिव डॉक्टर राजकुमार गवळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी आनंद व्यसनमुक्ती केंद्रात उपचार घेत असलेल्या रुग्णांना डॉक्टर राजकुमार गवळे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी doctor Yogeshwari Kalekar, doctor Mahesh Kalekar, advocate Vitthal Kamble, Hemant Mule, Om Dolare, सर्व सेंटरचे इन्चार्ज आदी उपस्थित होते.
मुर्मू आहे आणि खरंच मित्रांनो, यांनी सांगतेवेळी खूप चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. त्यामुळं आज महिला शिक्षण घेतल्यामुळे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चांगल्या प्रकारे काम करण्याचं जर काम होत असेल तर ते महिला फक्त शिकल्यामुळे होत आहेत आणि त्यामुळेच आज आपण आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन साजरा करतोय आणि महिलांचा सत्कार केला. त्यामुळं महिलांना काम करण्यासाठी उत्साह निर्माण होतो, मान सन्मान भेटतो. म्हणून आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, शुभेच्छा द्यायचं आहे. आणि आज या कार्यक्रमाला आपल्या येथील डॉक्टर महेश कालेकर सर, त्यांच्या पत्नी डॉक्टर योगेश्वरी कालेकर मॅडम, त्याच्यानंतर आपल्या कोमल मॅडम, छाया मॅडम, जयश्रीताई, ललिताताई आणि आपल्या येथील शारदाताई या सर्वांचा आपण मान सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. त्याबरोबरच या सेंटरचे इन्चार्ज मुळे सर, समुपदेशक ॲडव्होकेट विठ्ठल सर या सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अरेंज करण्यासाठी जे सर्व नियोजन केले सर्व सेंटरचे इन्चार्ज ओम डोलारे सर यांचं पण मी यावेळी आभार मानतो. आणि परत एक वेळा माझ्या महिला भगिनींना आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.